मंचावर उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते इंजिनियर वडीलकर सर, नंतर लेंडे सर, संपूर्ण पिंपरणे ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज आपण या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत.
5-6 दिवसापासून अहिल्यादेवी होळकर जयंतीचा पिंपरणे गावामध्ये घातला गेलेला घाट आणि आज त्याचं हे फलित आहे. जयंती उत्सव समितीचे जे कार्यकर्ते होते त्यांनी आठवडाभर अतिशय झटून गावामध्ये या कार्यक्रमाची जागृती केली.
पिंपरणे या गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये आणि मोठ्या उपस्थितीमध्ये, महिलांच्या उपस्थितीसह संपन्न होत आहे. जरी त्यांची तारीख 31 मे 1725 असली तरी एकाच दिवशी सगळीकडे कार्यक्रम होणे शक्य नाही, म्हणून 8-10 दिवस, 15 दिवस हा जयंती महोत्सवाचा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये चालू असतो आणि त्याला अनुसरूनच या ठिकाणच्या जयंतीच्या सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर या गावातील ग्रामस्थ या सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि एक अत्यंत पुण्यवंत आत्म्याला आपण आज अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या ठिकाणी प्रथमतः नमूद करतो की आपण जयंती आणि पुण्यतिथी का साजरी करायची थोडक्यामध्ये, कारण व्याख्यात्यांचं तुम्हाला ऐकायचंय, मला फक्त शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर जे महापुरुष होऊन गेले आपल्या देशामध्ये आणि त्यांनी जे मानवतेसाठी या सृष्टीसाठी काम केलं त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि दुसरा मुद्दा अत्यंत लक्षात घ्यायचा आहे तरुण आणि तरुणींनी की या महापुरुषांच्या जीवनचरित्रातून अभ्यास करून त्यांनी कशा प्रकारची यशाचं शिखर गाठलं, उंची गाठली, समाज मान्यता मिळवली, त्यावर बारकाईने अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आपण जिथं आहोत तिथे आपल्याला काही बदल करता येईल का, आपल्यामध्ये काही सुधारणा करता येईल का, चिंतन करण्याचा हा कालखंड आहे. म्हणून दुहेरी अतिशय महत्वाचे असे उदाहरण आहे. जयंती आणि पुण्यतिथीमध्ये महापुरुषांच्या सगळ्यात मोठी राजकारणामुळे गडबड झालेली आहे.
राजकारणामध्ये जे प्रदूषण वाढलं त्याच्यामुळे बहुतांशी महापुरुष जातीच्या कैदेमध्ये बंदिस्त केलेले आहेत. मग ते बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो, शिवाजी महाराज असो, अहिल्यादेवी असो, या राजकारणापायी मताच्या धर्माच्या नावावर मत मिळवावे हे राजकारणाचा पोत आहे. कोणा व्यक्तीचा दोष नाही, कोणत्या पक्षाचा दोष नाही, पण झालेल्या परिस्थितीमुळे हे महापुरुष सगळे जातीमध्ये अलीकडे जास्तीत जास्त बंदिस्त होऊन राहिलेले आहेत. ही मोठी चिंतेची बाब आहे. आणि म्हणून तुमचं आमचं कर्तव्य आहे की या महापुरुषांना या कैदेतून मुक्त केलं पाहिजे, मानवतेसाठी त्यांना मोकळं केलं पाहिजे. ही तरुण मंडळींची फार मोठी जबाबदारी असणार आहे भविष्यामध्ये. असंच जर चाललं त्याचे परिणाम चांगले होण्यापेक्षा वाईट परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवींना नमन करण्यापूर्वी एक लक्षात ठेवलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मोगल साम्राज्याशी झुंजले आणि स्वतंत्र राज्य उभं करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न यशस्वी झाला. म्हणूनच होळकरशाही, शिंदेशाही, पवारशाही हे सगळे उदयाला आले. त्यामुळे होळकरांना जो उदय मिळालेला आहे, संधी मिळालेली आहे, ते आपण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे मिळाली याचा भान ठेवून आपण त्यांच्या प्रती सुद्धा एक प्रकारचं नमन केलं पाहिजे, त्यांच्या प्रती आदरभावना व्यक्त केली पाहिजे आणि मगच आपल्या बाकीच्या गोष्टीची मांडणी केली पाहिजे. म्हणून मी प्रथम शिवाजी महाराजांना सुद्धा अत्यंत नम्रतापूर्वक विनम्रतेने अभिवादन करीत आहे. या ठिकाणी जास्त बोल आपल्याला त्यांचं जीवनावर ऐकायचे, त्यांचं मला दोन तीन सूचना करायच्या आहेत की मित्रावर जमलं तर माझी सूचना आहे, केलंच पाहिजे असं नाही, की भविष्यामध्ये जयंती साजरी करताना अहिल्यादेवींची जे कोणी त्यांचे प्रेमी आहेत, जे त्यांचे भाविक आहेत, त्या सगळ्यांनी त्या दिवशी सण म्हणून साजरा करावा. 31 मे हा जसा आपण पाडवा साजरा करतो की रांगोळ्या काढणं, सडे काढणं, गुढ्या उभारणं आणि घरामध्ये गोडधोड करणं, अशा प्रकारचा एक सण म्हणून स्वीकार आपण तो साजरा करावा. आणि मग तुम्हाला काय कार्यक्रम करायचा तो करा, जशी वेळ मिळेल तशी. आणि पुण्यतिथीच्या दिवशी मात्र आपण जर अहिल्यादेवींचा किंवा होळकरशाहीचा संपूर्ण इतिहास अभ्यासला तर पुराणानंतर जे कर्ण, पुराणामध्ये जे कर्ण होऊन गेले पौराणिक काळामध्ये, त्यानंतर अहिल्यादेवी आणि इतर होळकर मंडळी हेच दानशूर आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आयुष्यभर त्यांनी दान देण्याचंच काम केलेलं आहे, देण्याचंच काम केलेलं आहे. हात मोकळा होता. अन्नक्षेत्र असतील, घाट असतील, मंदिर असतील, काय असं नसेल ते दान देण्याचं काम केलं. म्हणून पुण्यतिथीच्या दिवशी कोणाला ऐपतीप्रमाणे केळीचं दान, फळाचं दान, खिचडीचं दान, महाप्रसादाचं दान, तो दिवस दानाच्या स्वरूपामध्ये आपण साजरा करावा अशा प्रकारची एक विनंती आपल्याला करतो. दुसऱ्या दोन तीन राजकीय दृष्ट्या महत्वाच्या सूचना मला या ठिकाणी करायच्या आहेत का योगायोगाने आपल्या जिल्ह्याला, अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर हे नामकरण झालेलं आहे. ज्यांनी केलं त्यांचं अभिनंदन करूया सगळेजण. अतिशय यथायोग्य अशा प्रकारचं यथार्थ नामकरण या नावाखाली मी मुद्दाम एक लेख लिहून अनेक पेपरला प्रसिद्ध केला. जवळपास 2-3 लाख रुपये जाहिरातीच्या रूपाने केला. त्याचं कारण असं होतं का अहिल्यादेवींकडं जरी समजा राजकारणातून एका विशिष्ट समाजाला म्हणजेच धनगर समाजाला सन्मान देण्याच्या हेतूने जरी नाव दिलं गेलं असलं तरी की अहिल्यादेवी ह्या धनगर समाजापुरत्या सीमित व्यक्तिमत्व नाही, अखिल मानवजातीच्या उन्नतीसाठी एवढंच नव्हे तर पशुपक्ष्यांच्या उन्नतीसाठी जिने हयातभर काम केलेलं आहे आणि त्या कामाची यादी दिल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील कोणत्याही समाजाच्या जाती धर्माच्या माणसाला ह्या नावाचा अभिमान वाटावा, त्याच्याकडे जातीच्या संकोचनातून पाहू नये म्हणून मी ते लेख प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथपर्यंत पोहोचला असेल तिथपर्यंत पोहोचला. नाव झालं हे खरं आहे, परंतु आता आपली दुसरी छोटीशी मागणी आहे, मी काही प्रमुख नेत्यांच्या पुढे मांडली की जेव्हा नाव दिले खूप चांगलं झालं, पण आपण ज्यावेळेस इंदोरला ह्या दिवाळी आम्ही तिथे केली, इंदोर आणि माहेश्वरीला आमच्या कुटुंबाची पहिलीच, तर गेल्यानंतर तुम्हाला विमानतळावर त्यांच्या स्मारक पाहायला मिळतात, त्यांच्या संग्रहातील वस्तू पाहायला मिळतात, माहेश्वरला काही पाहायला मिळतात. त्या धर्तीवर एक अतिशय मोठं स्त्री शक्तीचं प्रतीक म्हणून अहिल्यादेवींचं स्मारक व्हावं शहरामध्ये, नगर शहरामध्ये, अशा प्रकारची मागणी आपण शासनाकडे केलेली आहे. त्याचा प्रस्ताव दिलेला आहे, काही सत्ताधाऱ्यांनी ते करण्याचं मान्य केलेलं आहे, त्याचा आपल्याला पाठपुरावा करायचा आहे. आणि दुसरं एक काम करायचं आहे की पुणे जिल्ह्यामध्ये वाफगाव या ठिकाणी, खरं होळकरांचं मूळ गाव आहे वाफगाव आणि तिथे वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये या देशातला प्रथम योद्धा, अतिशय शूर योद्धा, ज्याला इंग्रजांनी दक्षिणेकडील नेपोलियन म्हटलेलं आहे, साउदर्न नेपोलियन म्हटलेलं आहे, अशा यशवंतराव होळकरांचं जन्मस्थान आहे आणि त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची शाळा भरते. तर मी एक महिना दीड महिन्यापूर्वी पवार साहेबांची माझी भेट झाली, शरदचंद्र पवार साहेबांशी. मी त्यांना विनंती केली, लेखी अर्जही दिलेला आहे की आपल्यामध्ये ताकद आहे, तुम्ही शाळा दुसरीकडे बांधा, आणि हा जो वाडा आहे तो ऐतिहासिक वाडा म्हणून जाहीर करावा आणि स्मारक म्हणून तिथे यशवंतरावांचं व्हावं अशा प्रकारची विनंती त्यांना केलेली आहे. त्यांच्या विचाराधीन आहे. त्या 2-3 मागण्या आपल्याला भविष्यामध्ये पूर्ण करायच्या आहेत. आणि यासाठी जर गरज पडली तर थोडा संघर्ष म्हणा, थोड्या भावना व्यक्त करायच्या जर असतील तर सर्जनशील मार्गाने आपल्याला करावे लागेल आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य देखील मी अपेक्षित धरतो. त्या धर्तीवरच आपण भविष्यामध्ये काम करूया. या ठिकाणी अहिल्यादेवींचा जन्मदिवस आहे. तुम्ही लक्षात घ्या का तिथी सर्व सारखे आहे, दिवस सगळे सारखे आहे, परंतु ह्या दिवसाला ज्या महापुरुषांच्या अवतरणाने, जन्माने किंवा मृत्यूने त्यांना महत्व प्राप्त झालं त्याला पुण्यतिथी असं म्हटलं गेलेलं आहे किंवा चांगली तिथी असं म्हटलं गेलेलं आहे. मुळात तिथी सामान्यच आहे, पण आज 31 मेला अहिल्यादेवी ह्या जगतामध्ये अवतरल्या. अवतारण शब्द मी मुद्दाम वापरतो, जन्म शब्द वापरत नाही. याचं कारण त्या दिसताना सामान्य मनुष्याप्रमाणे जरी असल्या तरी जाताना त्या देवी स्वरूप गेलेल्या आहे आणि कोणत्याही देवाचा जन्म होत नसतो, त्यांचा अवतारण होत असतो. म्हणून त्यांच्या 31 मेच्या ह्या दृष्टीवर आगमनाने ही 31 मेची दिवस हा एक प्रकारचा पुण्यवंत झालेला आहे, अतिशय भाग्यवंत दिवस झालेला आहे. आणि विशेष आपल्या दृष्टीने अशी बाब आहे की त्या आपल्या नगर जिल्ह्याच्या सुपुत्री आहे. आपल्या जिल्ह्याच्या सगळ्या समाजाच्या दृष्टीने हे मोठी बाब आहे की समजा आपल्या एखाद्या भागातला खासदार कुठं मंत्री झाला, एखादा आमदार मंत्री झाला तर साहजिकच आपल्याला अभिमान वाटतो. तुम्ही लक्षात घ्या, हे खासदार आमदार की इतकं सोपं नाहीये. याच्यापेक्षा काही काही पटीने, कोटी कोटी पटीने अहिल्यादेवींचं कार्य ह्या देशामध्ये आजही अजरामर आहे. आणि अशा पुण्यवंत आत्म्याच्या जन्माने आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तिनं जन्माला यावं, ग्रामीण भागामध्ये जन्माला यावं, एका साध्या शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला यावं आणि स्त्री म्हणून जन्माला यावं 300 वर्षापूर्वी, आणि एक अद्वितीय अशा प्रकारचं, अलौकिक अशा प्रकारचं काम या जगामध्ये करून द्यावं. आपण जर थोडासा दृष्टी टाकली तर प्रत्येक राजाने आपल्या कार्यक्षेत्रापुरतं काम केलं, जेवढं राज्य आहे तेवढं काम केलेलं आहे. अहिल्यादेवींचा माळवा म्हणजे इंदोर ते पुणतांब्यापर्यंत का राज्य आहे. त्यांचं जर कार्य आपण पाहिलं तर हे कार्य संपूर्ण हिंदुस्थानभर आहे. कार्यक्षेत्र त्यांच्या राज्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर आहे. तुम्ही हिमालयापासून आपल्याला घाट सापडतील तर कन्याकुमारीपर्यंत, इकडं सोमटी सोमनाथ पासून तर जगन्नाथपुरीपर्यंत, महाराष्ट्रातला असा कोणताही कानाकोपरा नाही की जिथे अहिल्याबाईंचा हात लागला नाही. आपण आता हे सांगताना सोपं आहे, पण साधी कल्पना करा, अभ्यास कसा करायचा आहे की आपण जर विहीर खोदली एखादी शेतकऱ्यांनी तर साधारण 2-3 वर्ष त्याच्या आर्थिक अडचणीत जातात. एखादं लग्न केलं तर 2-4 वर्षाचा झटका त्या प्रपंचाला बसतो.
परंतु देशभरामध्ये हजारो बारवा बांधायच्या, हजारो घाट बांधायचे, सगळ्या ज्योतिर्लिंगाचं पुनरुज्जीवन करायचं. त्या काळामध्ये ट्रक ट्रॅक्टर नव्हते. कुठं सोरटी सोमनाथ आहे, कुठं जगन्नाथपुरी आहे, कुठं एव्हरेस्ट शिखर आहे, कुठं घृष्णेश्वर आहे, कुठं त्र्यंबकेश्वर आहे. अशा ठिकाणी बैलगाडीने उंटाने दगड पाठवून या मंदिराचं सुबक काम करायचं. किती वेगळ्या प्रकारचं प्रशासन, किती बारीक लक्ष आणि किती क्षमता असेल याचा आपल्याला अंदाज घ्यायला पाहिजे. अंदाज. आणि एका स्त्रीने, तेही आपल्यातल्या एका स्त्रीने हे काम केलेलं आहे. म्हणून संपूर्ण हिंदुस्थानभर त्यांनी दुसरा मुद्दा या ठिकाणी राजकीय दृष्टीने मी मांडील का बराच काळ 500-600 वर्ष मोगलांनी हिंदू धर्म आणि इतर धर्म भारतीय दाबलेले होते मोगलशाही, परंतु हिंदू धर्माला पुन्हा पुनर्जीवित करणं, पुन्हा त्याच्यामध्ये जान फुंकणं, त्याला ताकद देण्याचं काम या मंदिराच्या माध्यमातून, या घाटाच्या माध्यमातून, बारवांच्या माध्यमातून आणि अन्नक्षेत्राच्या माध्यमातून अहिल्यादेवीने हयातभर केलं. आणि तेही स्वतःच्या पैशातून, सरकारी पैशातून नव्हे, स्वतःच्या पैशातून केले वैशिष्ट्य आहे. आणि असं जे काम करत असताना, हिंदू धर्माला ताकद देत असताना आजच्या सारखं हिंदुत्व नव्हतं हे लक्षात घ्या. पुन्हा इथं अभ्यासाचा विषय आहे. त्यांनी हिंदूंच्या बरोबरीनं 253 मशिदी आणि दर्गे यांचं उत्कृष्ट काम हिंदुस्थानभर केलेलं आहे. म्हणजे हिंदू धर्माचाही सन्मान ठेवला आणि त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये असलेल्या इतर धर्मांचाही आदर केला. 253 ही संख्या कमी नाहीये. शिवाय प्रत्येक दर्ग्याला, प्रत्येक मशिदीला 100 एकर 200 एकर जमीन दान देऊन त्यांची सुद्धा पूजा अर्चेची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हा जो उदात्त हेतू आहे, मी जे म्हटलं की जातीपुरतं तर सोडा, हिंदू धर्मापुरतं तर सोडा, पण सर्व धर्मांना बरोबर घेऊन चालण्याचं काम केलं. आणि शेवटचा मुद्दा आपल्याला सांगतो, कारण तपशिलात आपल्याला त्यांचं व्याख्यान ऐकायचं आहे, की पुण्यश्लोक ही पदवी का मिळाली, स्त्रीपासून देवी का झाली? मला दाखवा इतिहासामध्ये कुणी राजा देव म्हणून गेलाय का, कुणी राणी देवी म्हणून गेलेली आहे का, किंवा कलियुगामध्ये तुम्ही पुण्यश्लोक झालेला का? पुण्यश्लोक काही सरकार पदवी देत नाहीये. पुण्यश्लोक ही जनतेने प्रेमाच्या भावनेतून संपूर्ण आवाज उठून मिळालेली पुण्यश्लोक पदवी आहे. आणि संपूर्ण इतिहास आपल्या देशाचा पाहिल्यानंतर आपल्या लक्षात असं येईल की नळराजा, धर्मराजा हे दोन पूर्वीचे त्रेता द्वापार सोडले तर संपूर्ण कलियुगामध्ये फक्त अहिल्यादेवींनाच पुण्यश्लोक ही पदवी जनतेने दिलेली आहे. आणि ही पुण्यश्लोक पदवी देताना ही का मिळाली? तर सामान्यातील सामान्य, गरीबातील गरीब, पशु आणि पक्षी या सगळ्यांची काळजी त्यांच्या राज्यात घेतल्यामुळे तिने सगळ्यांच्या मनावर अधिराज्य मिळवलं आणि म्हणूनच त्यांना उत्स्फूर्तपणे पुण्यश्लोक पदवी मिळाली आणि ती एका स्त्रीची देवी झाली, तिची पूजा होऊ लागली. ह्या आपण पाहतो की आपल्या तालुक्यात 2-3 मंदिरे झाले आणि माझ्या उभय हयात 14 मंदिराचं मी उद्घाटन केलं. पुतळ्याचं नाही, लक्षात घ्या, मंदिरं होणं वेगळं आणि पुतळे होणं वेगळं. मंदिरं होणं म्हणजे देवस्वरूप पूजा होणं, देवस्वरूप मानलं आणि ते देवस्वरूप देवत्व अहिल्यादेवींना प्रदान झालं. याचं कारण शेवटचं आपल्याला सांगतो की त्यांनी पशु पक्ष्यांची माणसांची काळजी घेतली, प्रजा सुखी राहील त्यासाठी अनेक कामं केले, ते भाग वेगळा, ते सांगतील तुम्हाला आता व्याख्या त्या जनतेसाठी काय केलं ते सांगताच येत नाही. एकदम सुखी जनता ठेवली, संरक्षण दिलं, अतिशय समाधानी लोक ठेवले, आनंदी लोक ठेवले. परंतु त्यांनी एवढंच थांबला नाही, तर आपल्या राज्यातील पशु पक्ष्यांना हक्काचा दाना आणि चारा मिळावा यासाठी गायरानाची कल्पना पुढे आणली. प्रत्येक गावामध्ये 20 एकर, 25 एकर, 50 एकर जमीन राखीव ठेवली जावी, ती शेतकऱ्यांनी एकत्रितरित्या नांगरावी, पेरावी, त्याच्यात येणारं पीक पक्ष्यांनी खावं, राखायचं नाही. आणि पक्ष्यांनी खाल्ल्यानंतर पूर्वी गाव गुरं नावाची संकल्पना होती, गावातले गुरं तिथं जायचे आणि ते चारा मुक्तपणे खायची. ही गायरानाची कल्पना त्यांनी GR काढला आणि आजही तो प्रोटेक्टेड आहे, आजही हस्तांतर सहजासहजी करता येत नाही. अशा प्रकारची व्यवस्था गायरानाची केली. म्हणून पुण्यश्लोक आहे. तर नुसतंच त्यांनी माणसांचं कल्याण पाहिलं नाही, तर माझ्या राज्यातील पशु पक्ष्यांचंही जीवन, हक्काचं जीवन त्यांना मिळावं, अन्न पाणी मिळावं, त्याची व्याख्या केली. या ठिकाणी जाताना एक उल्लेख केला प्रास्ताविकामध्ये की आपले संगमनेरचे आनंद फंदी हे सातपुडा तापीच्या मार्गे चालले, बरोबर आहे, खरी एक कठा घटना, पण त्याचा थोडासा अभ्यास मी आपल्याला सांगतो. सातपुड्याचा त्यांनी डोंगर ओलांडल्यानंतर काही पेंढाऱ्याच्या लोकांनी भिल्लाच्या मंडळींनी त्यांना पकडलं, फारसं काही त्यांच्याकडे सापडलं नाही, त्यांना थोडी मारझोड झाली, इथपर्यंत मान्य आहे. परंतु त्यांना सहज त्या मुखियाने विचारलं, चालले कुठं तुम्ही? तर म्हणे अहिल्यादेवीच्या दर्शनाला. आता हे भिल्ल समाजाचे लोक आहेत, लूट करणारे लोक आहेत, लुटारू लोक आहेत. तर ह्या लोकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या दर्शनाला चालले म्हटल्यावर ते थांबले नाही, त्यांनी डोली बनवली, डोलीमध्ये आपल्या आनंद फंदीला बसवलं आणि त्या डोलीमध्ये माहेश्वरीला त्यांना पोच केलं. आणि त्याच्याही पुढचा प्रसंग आहे की ज्यावेळेस त्यांना म्हणजे आनंद फंदीला देवी पुढे हजर करताना या सगळ्या भिल्लाच्या लोकांनी आपले हात पाठीमागे बांधले आणि देवीला सांगितलं की आम्ही चूक केली, तुमच्या भक्तावर हात टाकला, आमच्याकडून एक चूक झालेली आहे, आपणास वाटेल ती शिक्षा आम्हाला देऊ शकता, आम्ही त्यांना आपल्यापर्यंत हजर केलेला आहे. याचा अर्थ काय आहे? तर भिल्ल समाजाच्या, पेंढारी समाजाच्या, आदिवासी आणि दलित समाजाच्या मध्ये अहिल्यादेवींच्या विषयी प्रेम किती होतं, आदर किती होता, देवापेक्षाही आदर जास्त होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे लक्षात घेतलं. भिल्ल समाजाला जाता जाता हे सांगतो की नाईक पदवी जी मिळालेली आहे, आडनाव त्यांचे बर्डे असतात, माडे असतात, परंतु त्यांना नाईक संबोधलं जातं. ते नाईक का झालं की पहिल्यांदा हे लोकांना काही उपजीविकेचं साधन नव्हतं, म्हणून चोऱ्या करणं, लुटमार करणं हा त्यांचा धंदा होता. पहिल्यांदा लोकांमध्ये शांतता पसरावी म्हणून स्वतःची एकुलती एक मुलगी मुक्ता ही त्यांनी पणाला लावली. जो कोणी पेंढाऱ्याचा भिल्लांचा बंदोबस्त करील त्याला माझी मुलगी देईल. योगायोगाने फनसे नावाच्या नात्यातील एका सरदाराने तो बंदोबस्त केला आणि मुक्ताचं त्यांच्याबरोबर लग्न एक शब्दाप्रमाणे केलं. परंतु वर्ष दोन वर्षामध्येच पुन्हा हे प्रकार सुरू झाले. पुन्हा पेंढाऱ्याने भिलांनी उठाव केला. अहिल्यादेवीने याच्यावर चिंतन केलं, असं का घडलं? आणि दरबार बोलवला आणि दरबारामध्ये निर्णय दिला की जेवढ्या आपल्या वसुलीच्या जकातीच्या नाके आहेत हे सगळे वसुलीचं काम, महसूल वसुलीचं काम हे भिल्लांना देण्यात यावं. सगळा दरबार गडबडला. काय बाईसाहेब कसा निर्णय घेता की चोरांच्या हातामध्ये तुम्ही चाव्या देऊन राहिलेले आहे, हे का आपल्याला एक रुपया इकडे यायचा आणि राज्य चालणार कसं? त्यावर देवीने छान उत्तर दिलं का आपण एक वर्षभर वाट पाहू, जर महसुलामध्ये घट झाली तर यांचा बंदोबस्त करू आणि महसुलामध्ये वाढ झाली तर यांना आपण कंटिन्यू करू. एक वर्षानंतरचा असेसमेंट असं आहे की दरवर्षी जेवढा महसूल येत होता त्याच्या दुप्पट वसूल राज्यामध्ये वसूल झाला. आणि मग त्यांचा सन्मानार्थ अहिल्यादेवीने त्यांना कायमस्वरूपी जकात वसुलीचं काम देऊन नाईक ही पदवी दिली. नाईक ही म्हणून त्या दिवसापासून त्यांना नाईक म्हटलं जातं. इथंच थांबल्या नाही अहिल्यादेवी, तर त्यांनी प्रत्येकाला सरकारी जमिनीचं वाटप केलेलं आहे. त्या काळामध्ये तुम्ही जर उतारे काढले तर अहिल्यादेवींच्या राज्यातील सगळ्या सरकारी जमीन ह्या भिल्ल आणि पेंढारे लोकांना दिलेल्या आहे. त्यावरून आपल्या लक्षात येतं की आदिवासी माणूस असो, गरीब माणूस असो, चांगला माणूस असो, जसे आनंद फंदे असेल त्यांनाही प्रोत्साहन दिलं, अनेक विचारवंतांना प्रोत्साहन दिलं, अनेक कवींना प्रोत्साहन दिलं, अनेक कलाकारांना तिथं प्रोत्साहन दिलं. सगळे विणकर लोक देशातले तिथे आणले. माहेश्वरी साडी आज जगामध्ये प्रसिद्ध आहे, जगामध्ये प्रसिद्ध आहे. हा सर्वकष काम केल्यामुळे अहिल्यादेवींना स्त्रीच्या देवी झाल्या आणि पुण्यश्लोक ही पदवी मिळाली. या प्रित्यर्थ आपण सर्वांनी त्यांना देवी समान नमन करूया आणि एक प्रकारचे सातत्याने त्यांचं आदर्श डोळ्यापुढे ठेवून आपल्याला समाजोपयोगी काम करता येईल का या दृष्टीने तरुणांनी विचार करावा, अशा प्रकारचं आव्हान करतो आणि माझे लांबलेले भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.